आम्ही जळगाव शहरातील काही उच्च शिक्षित, ज्ञानी आणि अधिकारपदी, अगदी रिटायर्ड झालेली माणसं, त्याचप्रमाणे डॉक्टर, वकील, इंजिनियर, व्यापारी आणि उद्योजक, अभियंता असे जे लोक जे होतो हे राजकारणापासून दूर पडले होते. त्यामुळे काय झालं की जळगाव शहर, जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये जे अवैध धंदे करणारे लोक राजकारणात जास्त झाले आणि म्हणून नगरपालिका असो, विधानसभा असो, तिथलं जे आता गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मग आम्ही असा विचार केला की आपण उच्च शिक्षित होतो, आपण अधिकारपदी होतो, आपण कायद्याचं पालन करतो, आपण नियमांचं पालन करतो, आपण राज्यघटनेची संहिता पाळतो, तरी आपण मागे का? तर अशा लोकांना जी काही समाजसेवा आणि राजकारणामध्ये प्रवेश करायचा होता, अशा लोकांसाठी आम्ही एक जळगाव जागृत जनमंच निर्माण केला. आणि जळगाव जागृत जनमंचचं काम असं नैतिक व्यासपीठ म्हणून एक मॉरल फोरम सुरू झालं, तर ते खूप लोकांपर्यंत पोहोचलं आणि लोकांनी आग्रह केला, काका हे जिल्हा स्तरावर करा. मग आम्ही जळगाव जिल्हा जागृत जनमंच निर्माण केलं, आमच्या कक्षा मोठ्या केल्या. त्याच्यानंतर आमच्या कामाची जी काही कीर्ती होती महाराष्ट्रभरात पसरली, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नागपूर वगैरे, वर्धा, नांदेड वगैरे, तर अशा भागांपर्यंत पोहोचल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आपल्या कामाचा चांगला एक प्रतिसाद मिळतोय. आणि जसे आम्ही जळगावच्या लोकांनी विचार केला तसेच लोक आता जिल्ह्यातील आणि राज्यातील लोक विचार करतात, त्या त्या ठिकाणी या महाराष्ट्र जागृत मंचची एक शाखा निर्माण करते आणि म्हणून आम्ही त्याला महाराष्ट्र जागृत मंचचं व्यापक स्वरूप दिलेलं आहे आतापर्यंत. आणि आज रोजी आम्ही या ठिकाणी एक बसण्याची जागा होती जी आम्हाला शहरामध्ये कोर्टासमोर मोरक्को हॉटेलमध्ये सुरेश पांडे यांनी दिली होती, पण त्याचप्रमाणे या भागामध्ये आम्हाला बसायला, लोकांच्या तक्रारी घ्यायला, संपर्क करायला, वार्तालाप करायला एक जागा हवी होती. म्हणून आज आम्ही या 100 फूट रोडवर वरद हाईट्सवर एक असे कार्यालय आज घेतलं आणि त्याचं उद्घाटन आज रोजी झालेलं आहे. आणि नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो, सूचनाही देतो की बापा हो, या कार्यालयामध्ये आम्ही नित्यनियमाने 8 ते 11 थांबू आणि जर कोणाची गरज वाटली की ते फोन करून आम्हाला बोलू शकतात. आज महाराष्ट्र जागृत जनमंचाचं कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.